नमस्कार, TV देश दर्पणमध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
नमस्कार. आपल्यासोबत आहेत रामटेक लोकसभा क्षेत्राचे अपक्ष उमेदवार सुरेशभाऊ लारोकर. हे रामटेक लोकसभा मतदारसंघातून यांनी अपक्ष निवडणुकीसाठी हे मैदानात उतरलेले आहेत. आपण त्यांच्याकडून TV देशदर्पणच्या माध्यमातून जाणून घेऊया की कोणते ध्येय धोरणं आणि विकासाचा कोणता एजेंडा घेऊन ते ह्या निवडणुकीला सामोरं जात आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
TV देशदर्पणमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल तुम्ही आता ह्या निवडणुकीला लोकसभेच्या उभे आहात आणि कोणते ध्येय धोरणं घेऊन विकास कामाचे काय एजेंडा आहे तुमचा, या संदर्भात तुम्ही सांगा दर्शकांना.
मी रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये एक सामान्य उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. मी रामटेक लोकसभा क्षेत्राच्या जनतेचा सेवक म्हणून ही लोकसभा निवडणूक लढवित आहे. आणि जनतेचे जे मेन प्रश्न आहे तो मेन प्रश्न आहे आपल्याला रामटेक क्षेत्राचा जो मेन उद्देश आहे आपला निवडणूक लढवायचा तो रामटेक क्षेत्राच्या विकासाचा. आपल्याला काय बाकी पक्ष इतर पक्ष येतात जातात, पण आपला रामटेक क्षेत्राचा विकास होऊन नाही राहिला. रामटेक क्षेत्र खूप मागासपणामध्ये पडलेला आहे. रामटेकचा विकास नाही. पक्षवाले येतात जातात, 15 दिवस खूप रॅल्या वगैरे काढतात, भयंकर रॅल्या, मोठमोठ्या रॅल्या काढतात. जनतेचे हे दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. या पक्षातला व्यक्ती त्या पक्षात जातो आणि तो उमेदवार बनून जनतेच्या समोर जातो. दुसऱ्या पक्षातला जो सात्विक उमेदवार आहे त्याला निवडून द्या ना तुम्ही जनतेनी. आपला हक्काचा उमेदवार निवडून द्या, जेणेकरून समोर चालून आपल्याला त्याच्याकडे जाऊन शानी आपले कोणत्या समस्या मांडता येईल. चांगल्या वृत्तीचा व्यक्ती अगर आपण निवडून दिला तर त्याच्यासमोर आपण जाऊन आपल्या समस्या म्हणून तो आपल्या समस्या ऐकून घेईल आणि त्याचं निराकरण पण करू शकतो तो. आता पक्षवाले जे इतका दंडुरा पिटून राहिले, इतका दंडुरा पिटून राहिले, ह्या मोठमोठ्या रॅल्या, ह्या मोठमोठे सभा, हे काय चालू आहे देशामध्ये? काय कशाला काय आवश्यकता आहे आपल्या देशामध्ये? राष्ट्रीय चुनाव आयोग यांनी सर्व सर्व सिस्टीम लावून ठेवलेलं आहे. सर्व आपले देशाचे कर्मचारी, IPS अधिकारी हे सर्व आपले काम करून राहिले बिचारे रात्रंदिवस आपले निपक्ष चुनाव होण्याकरता. इतके वाजागाजा करण्याची आपल्याला काय आवश्यकता आहे? ते सर्व अधिकारी आपले कामाला लागलेले आहे, ते काम करून राहिले आणि सर्व आपल्या देशाचं व्यवस्थित काम ते चालू आहे त्यांचं. बिचारे रात्रंदिवस कर्मचारी लागलेले आहे मेहनत करण्यात, निपक्ष चुनाव करण्याकरता. पण काय आपल्या देशातल्या जनतेची दिशाभूल करण्याकरता मोठे मोठे पक्ष आले, हे मोठ्या मोठ्या रॅल्या, हे इथे सभा, हे तिथे सभा, हे जनता चालली, एवढा ऊन तपून राहिली तरी जनता त्यांच्या मागं चालली आणि जनतेला हे आपल्या मागं मागं फिरून राहिले. कशाकरता? तर जनतेला आकर्षित करण्याकरता की जनता आम्हाला हे मोठ्या मोठ्या रॅल्या बघून मतदान करेल बा, आम्ही मतदान आकर्षित करण्याकरता हे जनतेला हे सर्व सोंग चालू आहे जनतेकरता. माझ्या रामटेक क्षेत्राच्या जनतेनी एक लक्षात घ्या, आपल्याला निवडून द्यायचा आपला हक्काचा व्यक्ती उमेदवार निवडून द्यायचा आहे, जेणेकरून समोर आपल्याला चांगला आपल्याच समाजाचा विकास करेल, आपल्या रामटेक लोकसभा क्षेत्राचा जो विकास करेल असा एक सात्विक उमेदवार तुम्ही निवडून द्या.
बरेच मुद्दे आहेत आपल्या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये. मियान, त्याच्यानंतर बुट्टीबोरी MIDC आणि हिंगणा MIDC. Hingna MIDCमधले तर बरेचसे उद्योग जे आहेत ते बंद पडले किंवा दुसऱ्या राज्यामध्ये गेले आणि आतापर्यंत त्या दिशेनं कोणतंही काम झालेलं नाही. तुम्हाला काय वाटते? आणि दुसरा प्रश्न अजून आहे की शेतकऱ्यांचे जे भाव आहेत, पिकांचे भाव आहेत, ते भाव मोठ्याच प्रमाणात खाली पडलेले आहेत आणि खताच्या किमती, मग ते औषधी फवारणीचे हे असो, औषधी असो, त्याच्यासुद्धा किमती वाढलेल्या आहेत. काय सांगाल? पहिले तर तुम्ही MIDC संदर्भात काय सांगाल?
MIDC संदर्भात सांगायचं म्हणजे असं झालं का आपल्या दोन दोन आपल्या भागामध्ये MIDC असून त्या MIDCमध्ये भरपूर उद्योग हे बंद पडलेले आहे. कोणी मोठे नेता त्याकडे लक्ष देत नाही. बिचारा सामान्य माणूस, आता सामान्य माणसाचा मुलगा शिकला, तो 12वी झाला, ग्रॅज्युएट झाला, पण त्याच्या हाताला काम नाही. उद्योगधंदे हे बंद पडलेले आहे. मी पूर्ण प्रयत्न करणार की जे उद्योग धंदे बंद पडलेले आहे आपल्या देशातले, आपल्या राज्यातले, आपल्या रामटेक लोकसभा क्षेत्रातले, ते उद्योगधंदे चालू करण्याकरता मी परिपूर्ण प्रयत्न करणार.
शेतकऱ्याचे भाव आहेत जसे आता
जसे शेतकऱ्याला आता शेतकऱ्याचा बिचारा आता गारपीट झालं, हे झालं, त्याचं नुकसान झालं, तो बिचारा आपला काय करणार, कसा आपला प्रपंच चालवणार, याच्याकडे त्याचं काय काय त्याची अवस्था होऊन राहिली आपल्या देशामध्ये. आता हे वादळ, हे ते वारा, ऊन वाढात, आता सोयाबीन, आता गहू काढायचा वेळ होता, चना निघणार होता, चणेचं नुकसान झालं, गव्हाचं नुकसान झालं, इतर नुकसान झालं, तर काय कराल बिचारा शेतकरी? शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळून नाही राहिला. सरकारचे काम करून नाही राहिली सरकार, का त्याच्या मालाला तर हमीभाव द्या तुम्ही, का का त्याला तर हे शाश्वत द्या का तुझा जो माल निघेल शेतातून त्या मालाला आम्ही बरोबर हा तुमचा रेट आहे बा, तो तू परफेक्ट काही झालं तरी तुम्हाला तो मिळणार, असं शेतकऱ्याला तुम्ही आश्वासन आजपर्यंत देऊन नाही राहिले. का बरं दिलं नाही? माझ्या शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याकरता मी पार्लमेंटमध्ये मला तुम्ही पाठवलं रामटेकच्या जनतेने, तर मी तिथे पूर्ण तुमची आवाज उठवेल. मला आंदोलन तुमच्यामुळे आंदोलन करायची वेळ येईल तरी मी तिथे आंदोलन करणार आणि तुमचे प्रश्न हे पूर्ण देशाच्या समोर मांडणार. माझ्या शेतकरी हा कधी गरीब राहिला नाही पाहिजे, माझ्या शेतकऱ्याची उन्नती हे माझ्या देशामध्ये झालीच पाहिजे, त्याकरता मी सर्व प्रयत्न करणार. मी तुमच्याकरता मी पार्लमेंटला लढणार.
मी माझ्या स्वतःकरता मी निवडणूक लढवत नाही, मी हे रामटेक लोकसभा जनतेकरता मी निवडणूक लढवित आहे. माझा निजी स्वार्थ न ठेवता मी फक्त हे रामटेक लोकसभा जनतेची सेवा करण्याकरता तुमचा एक प्रधान सेवक म्हणून मी काम करणार आणि तुमचे सर्व प्रश्न मी मेंबर ऑफ पार्लमेंटमध्ये मांडणार आणि तुमचे मी पूर्ण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करील. आणि मी तुम्हाला रामटेक लोकसभेच्या जनतेला ही गॅरंटी देतो की माझे प्रत्येक तालुक्यामध्ये, माझ्या पूर्ण रामटेक क्षेत्रामध्ये माझे ऑफिस राहील. प्रत्येक तालुका क्षेत्रामध्ये माझे जनसंपर्क कार्यालय मी उघडणार. नुसते जनसंपर्क कार्यालय उघडून चालणार नाही, मी त्यामध्ये प्रत्येक जनसंपर्क कार्यालयामध्ये मी आपले दिवस ठरवून देणार आणि तिथे आपली व्हिजिट देणार आणि पूर्ण रामटेक क्षेत्राच्या जनतेचे मी जनमत जाणून घेणार का काय कोणाला कोणती समस्या आहे, कुठली समस्या आहे. नाहीतर आताचे नेते काय करतात, येतात आपला बँड बाजा वाजवला की 5 वर्ष गायब झाले. अरे कुठं गेला आपला खासदार? अरे खासदार गेला दिल्लीला, दिल्लीवरून खासदार वापस येऊनच नाही राहिला. बा खासदार म्हणतो मला दिल्लीतच काम आहे. अरे बाबा तुला दिल्लीतच काम आहे तर जनतेचे प्रश्न घेऊन तर तू जा त्या पार्लमेंटला मांडणं बाबा तू, का जनतेला काय तर त्रास आहे, काय तकलीफ होऊन राहिली जनतेला हे तू सांग ना तिथे पार्लमेंटला जाऊन. पण तो काही प्रश्न मांडत नाही, तो आपल्या तिथे 5 वर्ष मस्त आरामात घालवतो आणि मस्त चैनमध्ये राहतो. हे कसं चालणार आहे? आपल्याला आपल्या देशाचा विकास करायचा, आपल्याला दुसरं राजकारण नाही करायचं, आपल्याला आपल्या देशाच्या विकासाचं राजकारण करायचं, आपल्याला बोलायचं आहे आपल्या देशाच्या विकासाच्या राजकारणावरती बोलायचं आहे. सामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे, सामान्य माणसाला त्रास होऊ नये, बिचाऱ्या गोरगरिबांना त्रास झाला नाही पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आता मोठे मोठे शेते आहे, मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांनी मोठे मोठे शेतीचे पट्टे बनवून ठेवले, 100 एकर 200 एकर, आणि ती जमीन पडीत राहते. तर पडीत राहिलेल्या जमिनीमध्ये आपला रोजगार घटला ना तो आपल्या देशाच्या जनतेचा. सामान्य रोज मजूर जो करणारा शेतमजूर, त्या शेतमजूरला काम नाही, तो बिचारा आपल्या घरी बसला आहे, त्याच्या शेतमजुराला काम नाही, त्याच्यामुळे त्याला त्याचे तो जीवन कसं आपलं चालवणार काय? हे सर्व प्रश्न आपल्याला इथे पार्लमेंटमध्ये मांडण्याकरता तुमचा एक सेवक म्हणून मला निवडून द्या. निश्चितच मी तुमचे मला माझ्या बॅटला तुम्ही निवडून दिलं तर मी निश्चितच छक्का मारणार आणि आपले शेतकऱ्यांचे आणि सर्व जनतेचे प्रश्न हे पार्लमेंटमध्ये मांडल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकरता आंदोलन करायची वेळ आली तर मी तिथे आंदोलन करायला पण भिणार नाही. ही शक्ती माझ्या हाती आहे, मी या शक्तीचा उपयोग करून मी तिथे पार्लमेंटमध्ये आपले प्रत्येक प्रश्न मांडणार आणि जनतेकरता मी लढणार.
अगदी बरोबर बोलले, निश्चितच आहे. कारण की सुरेश भाऊ लारोकर हे जे आहेत हे लल्लू साई चॅरिटेबल ट्रस्टचे इथले मुख्य आहेत आणि धार्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान मोठं आहे आणि अत्यंत सोज्वळ असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि शेतकऱ्या खास करून जर आपण बघितलं तर तो शेतकऱ्यांचा मुलगा शेतकऱ्याची सर्व जाण, त्यांच्या अडचणी हे सुरेश भाऊ यांना निश्चित माहीत आहेत. आणि बरेच पक्ष आपण बघितलं की काही जे पक्ष आहेत ऐन तोंडावर, निवडणुकीच्या तोंडावर पक्षातून फुटून दुसऱ्या पक्षात जातात. म्हणजे ते कार्यकर्त्यांना, त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा उल्लू किंवा चुत्या बनवतात. अशा प्रकारचं हे राजकारण सुरू आहे. त्यामुळे कुठंतरी सुरेश भाऊ जे लारोकर आहेत यांचं सारखं सोज्वळ व्यक्तिमत्व रामटेक लोकसभा या मतदारसंघातून निवडून जाणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यांना खालच्या माणसाची जी आहे ते जाण आहे. आणि आता तुमचे जे दौरे आहेत, लोकांचा तुम्हाला भरभरून प्रतिसाद मिळताना दिसत आहे. काय सांगाल, लोकांचा आशीर्वाद कसा मिळतो?
जनतेचा मला भरपूर आशीर्वाद मिळत आहे. जिथे ज्याही गावाला मी जातो तिथे मला जनतेचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. जनता मला म्हणत आहे, सुरेश समोर उभा हो, सिक्सर आपलाच लागणार, आपण 6 लाख मतांनी निवडून येणार. आपली बॅटचे 24 नंबरची बटन दाबून आपल्याला सिक्सर मारायचा आहे, आपला विजय नक्की होणार. हे मला माझ्या रामटेक लोकसभा क्षेत्राची जनता मला हिंमत देत आहे. सुरेश मागं हटू नको, तू जरी सामान्य माणूस आहे पण तुझ्या पाठीशी पूर्ण रामटेक लोकसभाची जनता आहे.
अत्यंत बरोबर बोलले ते, कारण त्यांचं चुनाव चिन्ह जे निवडणूक चिन्ह आहे ते बॅट आहे आणि ह्या बॅटच्या माध्यमातून ते खरोखरच सिक्सर ठोकणार हे आपण बघू शकता की हे त्यांचं बॅट चिन्ह आहे. आणि त्या बॅट चिन्हाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की 6 लाखच्या लीडच्या जवळपास त्यांना या ठिकाणी मतदारसंघातून, रामटेक मतदारसंघातून वोटिंग मिळणार आहे आणि निश्चित ते सिक्सर ठोकणार याच्यामध्ये अजिबातही शंका नाही. कॅमेरा पर्सन नरेंद्र कुकडेसह भाई शिरसाट, हिंगणा, नागपूर.